पु.ल. देशपांडे उद्यान, सिंहगड रोड. अतिशय सुंदर हे बागेमधले मशरूम, पुणे सिंहगड रोड. खूपच सुंदर. श्रावण महिना पहिला दिवस आहे आज आणि ह्या श्रावण महिन्यामध्ये बागेमध्ये हे मशरूम किती सुंदर आलेत ते पहा. क्या बात आहे, खूपच छान. पु.ल. देशपांडे उद्यान. सुंदर परिसर. पावसाचं वातावरण झालेलं आहे. रिमझिम पाऊस चालू आहे आणि अशामध्येच हे मशरूम पाहायला मिळाले आपल्याला इथे. आणि हे वड्यासारखं केलं आहे, खूपच छान. आणि हे कारंज, क्या बात आहे. धन्यवाद.